प्रेम संबंध असल्याच्या संशयातून युवकाची हत्या, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. वहिनीशी प्रेम संबंध असल्याच्या संशयावरून एका युवकाने दुसऱ्याची हत्या केल्याचं पुढं आलं आहे. या प्रकरणी हत्या करणाऱ्या आरोपीला कळमना पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीवर कुठलेही याआधी गुन्हे दाखल नाही. मात्र मृतक हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याचं तपासात पुढे आलं आहे. आरोपी राजा खान आणि मृतक राहुल गुप्ता यांचं जोरदार भांडण झालं. दोघांनी एकमेकांना मारहाण केली. राजा खान याला राहुल गुप्ता याचे वहिनीसोबत प्रेम संबंध असल्याचा संशय होता. त्यावरून त्याने मृतकाला विचारणा केली असता दोघांमध्ये जोरदार भांडण झालं. त्याचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. यात राहुल गुप्ता याचा जीव गेला. पोलिसांनी या प्रकरणी आरोपी राजा खानला अटक केली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
आरोपी राजा खान आणि यातील मृतक राहुल गुप्ता यांचे रात्री दरम्यान भांडण झाले होते. तेव्हा आरोपीच्या वहिनीसोबत मृतक राहुल गुप्ताचे प्रेम संबंध आहेत असा संशय होता. त्यावरून त्यांचे भांडण झाले. त्या भांडणात दोघांनी एकमेकांना मारहाण केली हातबुक्क्यांनी. त्यानंतर यातील रा आरोपी राहुल राजा खान याने तिथे असलेल्या एका लाकडी बल्लीने मृतक यास मारले. त्यावरून मृतक याचा रात्री दरम्यान मृत्यू झाला. त्यावरून पोलीस स्टेशनला आम्ही आरोपी राजा खान विरुद्ध गुन्हा दाखल केला आणि त्याला तात्काळ अटक करून त्याचा पी सी आर घेतलेला आहे. राजा खान विरुद्ध काही गुन्हे नाही आहेत दाखल, परंतु यातील मृतक राहुल गुप्ता हा रेकॉर्डवरचा क्रिमिनल आहे. याच्यावर पोस्टे नागपूर शहरात विविध पोलीस स्टेशनमध्ये एकूण अकरा गुन्हे दाखल आहेत. आमचे डी बी पथकाचे P S I Ramlot, A P I Musale, P S I Raut आणि डी बी पथकातील सर्व अंमलदार यांनी परिश्रम घेऊन हा गुन्हा आरोपी तात्काळ अटक केलेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Nagpur.